आड्या फट्ट्यात माप काढायला नाही त्याचं.
अरे अरे का भारी हो कपडा ह्यो.
हे बघ ना कस काय पाखरं बघ कशी उडते,
अरे तुला दाखवलं मग हे बघ, एक कलर एक त्याच्यामध्ये.
पाखरं बघ कशी उडते.
हा एक कुठल्या अंगात
लव काका तुम्हाला काय वाटतं, याला काय कपडे घ्यायचे की नाही?
आहे ना मामा?
मग हे काय मामा नाही ते
मग
एवढं म्हातार नाही, आमच्या वयाचं आहे ते, वयाने असं वाटू राहिलं.
असं आहे का? मी मला
हा लहान मोठे काय तुम्ही आमच्या वयाचे.
तुला कशामधून वाटतं ना
एक पोरग तुम्हाला
ह्यो असा कलर मधून थोडंफार आहे कलर कलर हाय. मग या बाजू मला दाखवतो मी.
काही कॉलर
काय काय
दाखवा त्यांना, चांगले दाखवा, क्वालिटी क्वांटिटी संगच दे त्यांना. आबा बाबा बाबा आबा बाबा काय हे असं, हे बघ, हे कपडे दाखवले भारी ना लोक काका येईन ना.
बाय या बाहेर कलर गिलर पाय तू हातात घेऊन बघ कपडा कसा आहे.
हे बघा लोक काकासाठी असे कपडे दाखवू राहिले.
करणे कपडा याचा आहे राव.
लहान पोराचे किती लहान नाही ना.
हे बघा एक
3 वर्षाचे कपडे ड्रेस घेता डायरेक्ट मग एक नंबर.
भारी भारी, कमी किंमत नाही करते हिशोबाने लाव.
बोल 150 रुपये सांगितले तुला मी, काय देतो सांग.
जो काका आहे ते आमचे काका आहे.
तू काय देऊ राहिला?
ओ काका सांगा काका ना तुमच्या वयाचे ते.
काका झाले
काका आहे बाबा ते माझ्या बापाच भाऊ देऊ.
मग काका तरी पण
हा मी 150 सांगितले बरोबर एक टी शर्टाचे.
ते 150 सांगितले. पॅन्ट आणि शर्ट 150 नाही का?
ए बाबा
नाही नाही, 150 रुपयात फक्त शर्ट आहे. तिकडे का का कपडे ओ लोक काका तुमची स्टाईल वापरा ना यो
150 रुपये तुम्हाला गेल्या गेल्या कोणत्या दुकानात सांगणार नाही. 300 पासून सुरुवात करीन तुम्हाला 200ला कपडा देईन.
यो लाल
कपडा बा कसा आहे
बरं त्याचा डबल एक. अय थांब थांब, ओ लोक काका थांबा, लोक काका थांबा.
हा 10 रुपये
आणखीन एक सेम सारखा देत असत आणखी
सेम सारखा दोन घेऊन जा 250 रुपयाला.
सेम जर तसं देत असत किंमत कमी, किंमत नंतर करू.
हा
तुम्ही कपडा दे सेमचा येऊ.
सेम तेच का?
हा
व्हिडिओ कशाला बनवून राहिला तू
लागतो मा आमची दोन हाय हाय, निघला निघला डन.
ना भाया तू?
200.
अरे बाबा 250 सांगितले.
ही कोणती याला जे का
किती?
तू एका याच्या डायरेक्ट 25 कमी केले.
येले करणे कोण करणे घेऊ येले
मग येऊ लांबा आहे तुझ्यापेक्षा.
मग मला यायला लागतो ना.
एक करा
आज त्याला साईजचं कळान झालंय.
हा हा
बघा, असे फॉलोअर भेटते, पैसे पण घेते, फॉलो पण करीत नाही. बघून घ्या.
अरे
चल करणे.
क्वालिटी क्वांटिटी पैशाची पण
या अवघड द्या रे.
नुसते पैसे, गवतावणी पैसा आहे फक्त. येऊ का मित्रा?
हो भाऊ.
धन्यवाद.
चला.
चला काका चला, आता व्हिडिओ दिला शिवाय बंद करण्याच्या पुरे.
दुकानातून याच्यातून काही सांगितलं होता एक मध्ये ध्यान करू देता.
चला.
या असंच बाबा चालला आता.
एकदम भारी चालू आहे. तुझं सांग कसं चालू आहे?
काय चालू आहे?
सांग तुझं कसं चालू आहे?
याचा व्हिडिओ काय भारी आहे.
एकच नंबर.
अरे बरे बरे.
हा, हे काय त्याचं आहे ना. कसं काय किलो आहे मिरची? काय किलो आहे? हा, डिस्काउंट काही असं असतं का कुठं? डिस्काउंट द्यायचा ना. तुझ्या डायरेक्ट वावरातून न्यायला. पण याच्यात एकच लाल निघली. लाल लागते ना.
चालू झाले.
मग तुम्ही पाहिलेच नाही लव काका. तुम्ही फ्रेम मध्ये येत नाही तुम्ही.
चल येतो आम्ही कोथंबीर.
5ला एक आला तो तसं ऑलरेडी पण आहे ना. कितला?
5ला एक झालं.
बस जादा. आलूची बघून घे क्वांटिटी, क्वालिटी एकच नंबर आहे. नाही का लोक? द्या डिस्काउंट लावून द्या.
आपल्या 120 ला भेटली होती का?
किती हा त्याला किती घेतली? 1 किलोची घेतली, 2 किलोची? क्लिअरिटी भारी राहिली. फक्त 145. चला जाऊ का आता? घेतो चिवडा गिवडा घेतो. जरा काय जरा फॅन भेटले ते फॅन
पाणी गिनी बारीक.
म्हणतो.
घे
काय घेऊ सांग.
घे.
हे माझ्या वावरात आहे, हे पण माझ्या वावरात आहे आणि हे पण पडेल. आता बोल तू काय घेऊ?
खिरे घे ना, खिरे कुठं आवारात आहे?
खिरे घे ना,
हे घेऊन ये रे खरं.
खिरे घे ना, गोल खिरे.
खिरे घेऊ. नीट धर हं. फोन जर वाकडा झाला पाय. खिरे गोड आहे खरं.
खरंच गोड आहे.
खाऊन पाणी एक.
क्वांटिटी क्वालिटी भारी बरं का.
क्वालिटी क्वांटिटी एका ठिकाणी.
एका ठिकाणी भेटली.
10ला अर्धा.
काय ना गिरे मला नाही घ्यायची. आठ टाकी.
भेंडी 10ला अर्धा फक्त. चला, भेंडी 10ला अर्धा, ककडी 10ला अर्धा, भेंडी 10ला अर्धा.
घेऊन जा, घेऊन जा पटकन. संपत आली, संपत आली, संपत आली.
चला घ्या घ्या घ्या, हे घ्या, भेंडी 10ला अर्धा, ककडी 10ला अर्धा.
हे बघा, मला घ्यायची नव्हती, धन्याला घेऊन दिली. पैसे
दिले ना.
पैसे दिले 10 रुपये दिले, 10 पुरे 10 दिले.
पैसे द्यायला नाही बरं का, बघून घ्या. फुकट नाही.
10ला अर्धा घ्या.
घ्या पण लव काका काही.
लावा घरी फोन लावा, घ्या.
कॅरी बॅग मध्ये पण.
बर बर बर.
हे बघ, पन्नीत बांधून दे बरं का. हे नाही थैल्याने आणलेलं आहे. हे उठ, हे बघ, झोपेतून उठले डायरेक्ट इकडे आले माझ्यासोबत. तो बाजार पाहतो त्यांना.
थांब बाबा.
चल मित्र, येऊ का रे?
या या.
चला धन्या, काय घ्यायचं आणखीन? लोक काय घ्यायचं का?
यांच्या की ना.
हे का सगळ्याच येतो ना, तुम्ही तांकाल घ्या आप सगळे. चला, पोळ्याचा बाजार स्पेशल. लोक काकाचा पोळ्याचा बाजार. लोक काका, तुम्हाला पोपळे काय म्हणतो?
काय नाही, काय झाले बाजार का?
निवांत. बाजार एकच नंबर. हे काय आता सगळ्याला क्वालिटी क्वांटिटी सामान घेऊन देऊ राहिलो आपल्या बजेट मधून. 1.5 रुपये 1.5 रुपये, त्याच्यात पैसे सगळं घेतलं.
हो ना, हो ना, मग ते सकाळी काही म्हणणं.
कस काय काका, निवांत? चला, धन्या लोक काका हारले बघा, आता सापडा लागते. सापडले सापडले सापडले. अरे धन्या, कुठे गेलता आई?
जाऊ दे कुठे.
असा असा उगाच नाही, मामा काही द्यायला तयारच नाही.
ओ वाय गावाले.
वाय गावाले का?
वाय गावाले द्या ना.
द्याचा ना, असं कसं करता तुम्ही? द्याचा ना डिस्काउंट पण थोडंफार शेजार पाजारायला.
त्यांचा व्हिडिओ टाकून
ठीक आहे, हे काय धन्या किती मध्ये दिलाय?
फेमस होणार आता बर का?
250. बघा, व्हिडिओ बघितल्यावर बराबर देते.
बारीक बारीक.
तो येते कोणते घेऊन जाय.
बारकी चालते तिकडं.
मामा पण कमी म्हणणार नाही, 400च्या खाली कोणी उतरणारच नाही. असं असतं का?
येवाले.
असं सांगितलं कसं
हे काय जोड आहे?
तुम्हाला डिस्काउंट देऊ नाही का? तुम्ही बोला तसंही.
350 द्या.
ते सांगा ना.
द्या, लावा तेच हिशोबा हिशोबाने लावा मामा. खरं 250 घेतो दोन्ही घेतो का? मी बोलणार म्हणून नाही का? बरं जाऊ द्या, नाही घ्यायचे नको लोक.
कच्चे बी असले तर हे पक्के आहे मग इकडं.
हा या, ते कितला? हे 25, हे 30. घेऊ कोणते घ्यायचे तर? झाला बाजार. चला आता झाला झाला ना बाजार.
हो ना.
आपा काय काय घेतलं? अजून घ्यायचं मग कधी घ्यायचं? इकडे बघा, इकडं इकडे बघा. हा
हॅलो म्हणा, हॅलो.
हा.
सबस्क्राईब करा.
चला, आपण द्यायचं कार्ड घेऊन.
त्याला जर शिल्लक करा ना.
मग नवीनच घ्यायचा ना रे.
नवीन नंबर घ्यायचा का?
याचा 100.
100 पोर्टिंग फ्री, रिचार्ज वगैरे.
हो, बाकी
एक महिना येतो ना. बस 100 रुपयात घेता आपण.
Vodafone idea, Vodafone idea.
जिओचं घ्यायचं का?
जिओचं जिओचं मोठं नारळ आहे ना. जिओ लय महाग पडतं. हे घ्या, नाही चांगलं आहे ना, मी वापरतो ना हे. मग हाय मग कार्ड घेऊन देतो ना त्याला.
आप्पाला घे.
फोटो फोटो अख्ख्या गावाचे बाजार आहे पुरा.
3 महिने झाले का तुम्हाला घेऊन? जादा दिवस झाले का?
हे बघ, VI मध्ये पोट करायची आपल्याला गिफ्ट, गिफ्ट आपल्याला दोघाला.
काय साठी? काय गिफ्ट?
काही काय असेल ते गिफ्ट काय?
कोणता आहे पहिलं?
हेडफोन. चला जाऊन द्या.
नंबर येऊच रे.
झालं ना सगळं मग? चला तर आता. आता बेकरीवर धनुभाऊ आम्हाला खाऊ घालणार आहे. काय खाऊ घालणार रे? याच्या बापाच्या
याच्यात आहे.
पुढे बँकेत कोण घुसला? कोण घुसला तो पप्पा? काय काढाला?
पैशाचे ते दुसऱ्याच्या अकाउंटवर गेले.
अरे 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 अरे, पळून गेला का बाप्पाच्या? पगार गेली की निघून? वा वा. काय घेतलं ना?
80 रुपयाला आहे ती.
हा, हे सगळं म्हणजे नुसते 80ला आणि हे 60ला, म्हणजे लय महाग चालणार ते. हिशोब लागत नाही त्यो.
काय सगळे 80 रुपये पूर्ण हे.
हे हा
80 रुपये सगळे आवड तरी घेऊन आले का? मला जोडी पण.
बघ इकडे बघ, थोडा डिस्काउंट माझ्या काकासाठी, माझ्या काकासाठी थोडा डिस्काउंट. 10 15 10 15.
काका घेऊन
ते आम्हाला ते नाही पाहिजे ना त्याच्या जे हे बघ ए असं नसतं.
घेऊन टाकू रे राहणं.
हा डिस्काउंट देऊ राहिले ते तुम्ही शांत.
डिस्काउंट नाही, डिस्काउंट
अरे देतो म्हणला तो आता
डिस्काउंट शुक्रवारी.
शुक्रवारी कुठं देतो? कोणत्या बाजारात शुक्रवारी?
गावात गावात दुकान आहे ना खाली, खालच्या डांगे माणूस मातोश्रीच्या बाजूला.
हा कोणतं गाव? इथं खालची ती हा मातृश्रीच्या बाजूला. काय दुकान नाव काय? दुकान नाव नाव नाही.
चला झालं ते.
जी ज्या दुकानाला नाव नाही दिसणार त्या दुकानात जा सगळे, एकदम डिस्काउंट मध्ये देते भैया. मातृश्रीच्या साईडला बरं का. दिले दिले पैसे ते आमचे माणसं पैसे ठेवत नाही रे. चला स्पेशल बोल. हे काय आपल्याच गॅरेज आहे. सबस्क्राईब करा म्हणा ना. हा
हे पाहुणे दिसना त्याच्यात.
हे काय पाहुणे कस का दिसणार नाही? पाहुणे सोडू का आपण? हे काय हे माधू भैया या, खरं माधू भैया दुकानावर या जा स्वस्त डिस्काउंट मध्ये. हे बघा दुकानात
गावात 300 नाही 300.
शिव ऑटोमोबाईल्स येऊन जा, डिस्काउंट मध्ये हे करून येईल द्या ना.
नाही दुकानाकडे
स्पेशल डिस्काउंट इथं.
21ला
अरे वा,
80 रुपयाला घेत. मला घ्यायची पाचशे पोराला
80 रुपयाला एक येते सोबत.
झाली तर आम्ही घेतलंच नाही.
तुम्हाला पुरलं नाही मग. चला ए ना, गाडी किती मिनिटात घरी नेऊन आला? चलो धनु भाऊची पार्टी.
हा धनु भाऊच्या माय तर भाऊ
धनु काय आहे आम्हाला तुझ्यातर्फे आज? धनुभाऊ तर्फे पैसे नाही का लोक काका?
धनु भाऊचे घ्या काढून.
धनुभाऊ काय देणार आहे? काय घेऊन आला सगळ्याला?
ते बंद कर नका.
ते पण नाही होत आता. तू सांग काय घेऊन आला?
कसं आहे, मला जास्त बोलता येत नाही.
हा बोल बोल. मी सोडणार आहे युट्यूबला, तू ताण घेऊ.
पहा ना काय घ्यायचं मला पटकन सांगा ना, मग काय सांगू?
इकडून केले.
तुझे काय
मी 10-10 रुपयाची कॅडबरी खाऊ घालून जाईन एकदम.
भैया समोसा पॅटीस काय गरम कचोरी तीन.
गरम काय काय आहे गरम गरम? हा दे की.
बरं द्या एक कचोरी समोसे काय द्या भैया, काय द्या ते द्या. पैसा आहे आमच्या माणसाकडे सध्या आज.
बाबू
बरं लय पैसा येईल.
राहणार बाय सांगा.
लसी पेन झालं नाही, पुरे मिरच्या भरल्या लहान लेकरासारखी पिली बाबा. भेटली बाबा लोक काकाला दगड दगड पुढून लस्सी. आता याच्याकडून कॅडबरी खातो इथं आपण.
नारळ
धनो ए धनो ए
ते नाही, ते नाही.
मोठा बघा आता घ्या ते थैले गेले घ्या. उचला थैले.
नको राव काका, मारू नका. पहिले कोण चलाता था?
आहे आहे नाही योस भाई असतं तिथं मग
नहीं नहीं नहीं, पहले आपके पहले कोई आदमी चलाता था नहीं मान
नाही, वो ज्यादा पहचान दी उधर, उधर ज्यादा पहचान दी. हाँ देश गावन उधर आना जाना चालू रहता हमारा. असं ट्रॅफिक लागलेलं आहे लोक की ट्रॅफिक आहे, मोकार ट्रॅफिक आहे रोहिलागडमध्ये पहिली वेळेस.
लय ट्रॅफिक आहे.
चला गाडी निघलेली, चलो गाडी निघली आपली.
बसा ना.
भैया
अरे थैली जा रे.
हे बघा एवढी थैली भरून बाजार केला धान्यानी, लय बाजार झाला धान्या. हे बघा हे बघा आमचं धान्य येऊ वाय यार. चलो गाव को.
नाव दे काही चालू द्या.
अरे पुरा बाजार चल पटकन
गाडी पाय, गाडी पाय, गाडी पाय.
येत होता धडकुडी व्हायला आता.
त्याच्या माहिती का
चलो, हो गया बाजार, चलो घर को. चलो आता घर को फिर. चला. कोणती कोणती काम बघत बघा याला अंडा पडवते याला बरोबर होतो. हे बघा रोवायला रस्ता, सरकार आणखी नीट करू राहिली याला, त्याची नीट व्हायला नाही.
ह्यो तो प्रॉपर्टी नाही तर लेवल.
आलो मी आमच्या गावात वापस. आता साधा व्हिडिओ रे, बोलू नका काही इथं. आलो ना आपण आपल्या गावात. हे बघा आमचं गाव.
बाश बाश बाश.
हे बघा लव काका गाडी घेऊन आली, पण पेट्रोल जादा लागेल म्हणून ते सोडून दिली. कुठं सोडली लव काका?
गाडीवर रोड लय खराब होतो.
पेट्रोल पेट्रोल जादा लागेल म्हणून दिली गाडी सोडून.
नंबर 1 वर होतो.
बघा लव काकाची गाडी आता बघा कशी. किती पेट्रोल वाचलं.
बस ये. चला या घरी. बंद कर.
थांब.
का वाले?
वाले के हे वांदे अभी खाने के. उसको पूछता क्या ले. हे बघा आमचं टमाटर घेतलं का?
हो, पण तो पाहिलाच नाही. आपल्या नारळ फोडणार नाही.
हा, नारळ फोडायचं बरोबर.
हा. हो.
उद्या दोन नारळ फोडायचे.
नाही तर आजच फोडू.
घेऊन जाईन का पडून. हे बघा आमच्या जयश्राव
काय करा?
सुटली शाळा.
बोर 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 लगेच येऊ आपण याच्याकडे नारळ.
काय घेऊ तू? वापस येऊ. आज काही खाणं पिणं घेऊन.
थांब थांब, आलो आपण घरी, आता बंद करतो व्हिडिओ. बघा, उभा राहा. ए, हे बघा, हे दिसतं का? हे यांचं आपलं लव आहे ना लव काका. चला ए, चला आ, कुठे रे बा तिकडे जा घरी. मी तर मग लव काका जा जा. मक्का का आबा लावलं ना आल्या आल्या. हे बघा, ड्रेस घेतला होता. ड्रेसवाले भैया बघा, कमेंट करा कसं काय वाटला ड्रेस तुमच्या इथून घेतलेला 110 रुपयात. हे आपले बैल आणखी कुठे हाय हाय, कुठं जात नाही. हे बघा इकडे एक आज हे असे दिसू राहिले, उद्या पोळ्याच टाइम मारतोय मला आज. हे. आज मारतो मला. लाल कपडा बघून त्याला जमत नाही. तिने बघा काय केलं मित्रांनो. हे आमचा चाऱ्याचा भुसारा यांनी ते ग्राउंड करून दिला आम्हाला ग्राउंड. ड्रेसनी घाबरून राहिले, ड्रेस काढून टाकायला लागतो मला. ड्रेसवाले भैया, तुमचा ड्रेस काम इथून गेला. उद्या पोळ्यात ठेवू घालून गेलो तर बैल माझ्यावर करतील आता. चला मका कापतो, त्यांना टाकतो. नाही, मका कापतो, काढून ठेवतो आणि येथून काढून त्यांना टाकतो. Bye bye.